हॅलो गाईज, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि दोन दिवस व्हिडिओ वगैरे बनवणं काय जमलं नाही, तर आम्ही आज शूट करतोय.
जोरात.
आणि आज मिस्टर घरी आहेत, त्यांना म्हटलं की तो हाय वेळ तर म्हटलं शूट करा. आणि मी आता म्हणजे त्यांनी chicken आणलंय तर chicken बनवते. आज चिकनचा बेत आहे जेवणामध्ये. आणि आता मी चपात्या हे करते, हे बघा इथे चपात्या बनवते. म्हणजे पीठ मळून झालं, आता उंडे बनवून आता लाटून घेते आणि चपाती बनवते. तिकडे भात झालाय आणि chicken पण मॅरिनेट करून ठेवलंय.
बघा इथे भात आहे आणि इथे हे बघा chicken आहे
मोठ्याने कशाला बोलतो, मोठ्याने कशाला बोलतो, हळू बोल, चार माणसांना ऐकायला जायला.
आणि हे ओलं खोबरं किसून ठेवलेलं आहे मी. तर तुम्हाला चला दाखवतो पाऊस आमच्याकडे किती आहे. तर दोन तीन दिवस झाले भरपूर पाऊस पडतोय. तर पावसामुळे मला कामाला जाता येत नाही आहे सध्या तरी. तर म्हटलं जरा मदत करावी बायकोला पण. तर बघा भरपूर पाऊस आहे आमच्याकडे. तर chicken बनवताना ती तुम्हाला दाखवेलच. मग आता काय काय करतेस?
तर काय नाही, आता चपाती लाटते आणि मग शेकते. अजून मसाला पण बनवायचा.
हम्म.
सकाळी उशीर झाला उठायला, कारण वैभूची रात्री तब्येत बिघडली आणखी, म्हणजे ताप होता. मग रात्री तिला घड्या वगैरे घातल्या डोक्यावर, म्हणजे खूप ताप होता त्याच्यामुळे तिला मिठाच्या पाण्याच्या घड्या घातल्या.
खूप खूप दोन अडीच वाजताची गोष्ट आहे रात्रीच्या,
आणि एक दीड तास तरी मी जागी होती, त्याच्यानंतर मग मी झोपले. तर सकाळी उशिरा जाग आली. आणि तसं पण ह्यांना कामाला नव्हतं, कारण पाऊस असल्यामुळं ना, म्हणजे कालपासून पाऊस आहे, रात्रभर पाऊस पडतो, आता पण पडतो.
म्हणजे दोन तीन दिवस फुल पाऊस आहे.
तर म्हटलं की उशिराच उठावं, तर उशिराच उठते मी आज. आणि बाकीच्या गोष्टी मी आता मगाशी कपडे धुवून आले, कपडे धुवून आल्याच्या नंतर पाऊस चालू झाला आणि आता स्वयंपाक बनवते. आता म्हणजे साडेबारा वाजून गेले, भात वगैरे झाला, आता चपाती बनवते आणि मग chicken वगैरे झाल्याच्या नंतर मग त्यांना जेवायला देते. असं चालू आहे. तर chicken वगैरे बनवताना मग नंतर मी दाखवते.
तर बघा चपाती वगैरे लाटून घेतल्या आणि तुम्हाला तर माहिती आहे मी आधी चपाती लाटून घेते आणि त्यानंतर मग चपाती भाजायला घेते वरती, कारण किचन कट्टा मो छोटा असल्यामुळं ना सगळ्या गोष्टी तिथं करणं शक्य होत नाही, म्हणून मी आधी खालीच बसून पीठ मळते आणि मग खालीच मी चपाती लाटते, एका परातीमध्ये घेते सगळं लाटून मग भाजून घेते चपाती. तर मिस्टरांनी म्हणजे मिस्टर शूट करत होते व्हिडिओ, तर त्यांना खूप कंटाळा आलेला शूट करायला, तरी ते शूट करत होते. त्यांना म्हणत होते की दाखवा म्हणून, कारण दोन तीन दिवस झाले मी व्हिडिओ वगैरे बनवलेत नाही आणि टाकलेसुद्धा नाही आहे. मी व्हिडिओ टाकत नाही आहे, पण मी संध्याकाळची रोज लाईव्ह घेते आठ वाजता. तर कसं होतं माहिती आहे, काही गोष्टी असतात बरं वाटत नाही, कामं असतात, त्याच्यामुळं कधी कधी नाही शक्य होत व्हिडिओ वगैरे शूट करणं आणि बनवणं. तर ते घरी होते, तर म्हटलं की तुम्ही शूट करा आणि त्यांनी chicken आणलेलं त्या दिवशी, तर म्हटलं की chicken बनवते आणि तुम्ही शूट करा, मी दाखवते म्हटलं. तर ते म्हटले ठीक आहे चालतंय. तर बघा चपाती वगैरे झाली बनवून आणि त्यांनीच जो ओला नारळ होता ना त्यानेच फोडला आणि त्यानेच किसून दिला मला मिस्टरांनी. तर मी ते भाजून घेतलं व्यवस्थित, जितकं मला पाहिजे होतं तेवढं मी भाजून घेतलं, जास्त मी करपून नाही भाजत. आणि खूप घाई होते म्हणून सगळ्या गोष्टी मी पटापट करत होते. तर कांदा वगैरे त्याच्यामध्येच मी कापून टाकला तव्यामध्ये भाजण्यासाठी. हे मला वाटप बनवायचं होतं चिकनसाठी, तर मी काहीच बनवलं नव्हतं कारण खूप उशीर झालेला. म्हणजे त्या दिवशी आम्ही उशिराच उठलो, कारण रात्री वैभूची तब्येत बरं वाटत नसल्यामुळं ना मध्यरात्री जाग आली. म्हणजे वैभूची तब्येत खूपच म्हणजे खूपच ताप होता, त्याच्यामुळं ती उठून मी तिला उठवून औषध वगैरे दिलं. त्याच्यानंतर ती झोपल्याच्यानंतर मी झोपली एक दोन तासाने, तर उठायला पण उशीर झाला. त्याच्यामुळं सगळ्या ज्या गोष्टी असतात बाकीच्या जेवण वगैरे ते उशिरा झालं माझं. तर असं झालं म्हणून जेवणाला पण उशीर झाला, म्हणजे दोन अडीच वाजले आम्हाला जेवण करेपर्यंत. तर बघा मसाला वगैरे मी भाजून घेतला आणि त्यानंतर chicken बनवायला घेतले. तर मी तेलामध्ये कांदा टोमॅटो टाकला आहे आणि मी आता चांगलं ते भाजून घेते आणि मग त्याच्यामध्ये मसाला वगैरे टाकून मी chicken टाकते. तर वैभूच्याच पप्पांनी chicken वगैरे चा चांगलं धुवून दिलं मला आणि त्यानेच मॅरिनेट करून ठेवलेलं मसाला वगैरे टाकून. तर मला इझी जातं, म्हणजे जे थोडे थोडं म्हणजे मध्ये मध्ये हेल्प करतात ना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये म्हणजे मिस्टर, तर खूप छान वाटतं आणि मला इझी जातं ते काम करायला, म्हणून जास्त अवघड वाटत नाही. फक्त मी सांगते की बाबा हे करा आणि ते आवडीने करतात, असं नाही की ते म्हणजे नाही असं कधीच बोलत नाही. सगळ्या गोष्टी आहेत त्या प्रेमाने करतात. तर बघा मी त्याच्यातच मसाला टाकला वाटपाचा, चांगल्या प्रकारे भाजून घेतला आणि खूप उशीर मी भाजून घेते मसाला. हे मी व्हिडिओ आहे ना फास्ट केल्यामुळे ते तुम्हाला असं वाटत असेल लगेच मसाला वगैरे टाकला, असं नाही, खूप वेळ झाला त्याला मसाला वगैरे चांगल्या प्रकारे मी भाजून दिला आणि नंतर तिखट मसाला हळद वगैरे टाकले. तर हळद आणि मसाला थोडाच टाकला, कारण आधीच चिकनमध्ये मी मिक्स करून ठेवलेलं.
त्याच्यामुळे थोडाच टाकला आहे मसाला. आणि वैभव खाते ना त्याच्यामुळे थोडंफार तिखट आहे ते कमीच करावं लागतं. आणि माझ्यासाठी मी सकाळची आमटी होतीच माझी, म्हणून फक्त मी मिस्टरांसाठीच बनवत होते. हे दोन टायमासाठी बनवायचं होतं मला, म्हणजे दुपारी पण आणि संध्याकाळी खातील मिस्टर असं बनवायचं होतं. म्हणून मी जरा पाणी थोडं जास्तच टाकलं आहे, कारण चपाती वगैरे असली ना तर पाणी असलं ना म्हणजे चिकनमध्ये रस्सा जास्त असला ना तर चपातीसोबत जास्त संपलं जातो रस्सा. आणि थोडाफार भातासोबत पण खावा लागतो, म्हणजे खातात मिस्टर, त्याच्यामुळं मी जरा जास्तच केलेलं पाणी. तर मला आमटी होती म्हणजे डाळ होती, तर मी डाळ आणि भात चपाती खाल्ली आणि हे मिस्टरांसाठी मी बनवत होते. आणि कसं होतं माहिती आहे, ते सांगतात की मला हे हे बनवून दे, तर मी त्यांना आवडीने बनवून दे देते, कारण इतकी मेहनत करतात, काम करतात, तर देणं कर्तव्य आहे आपलं. तर मी जे काय मागतात मला ते मी बनवून देते आणि जे काय मला शक्य होतं, जरी मी दमलेले असले ना तरी मी त्यांना काही असू दे तरी मी बनवून देते, असं असतंय. तर बघा chicken वगैरे झालं बनवून आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो. तर मी मिस्टरांना ताट वाढत होते, तर त्यांना म्हटले की व्हिडिओ काढा ह्याचा पण. तर मी नंतर मी व्हिडिओ माझं काय तोंड वगैरे दाखवलं नाही, फक्त मी जेवणच दाखवलं आहे. तर अशा प्रकारे chicken बनवलेलं, chicken rassa, चपाती, तिकडे कांदा कापलाय, लिंबू आणि भात असा बेत होता जेवणाचा. आणि माझ्यासाठी डाळ होती, ती मी नंतर खाल्ली. ते म्हटलं मी नाही दाखवावं, फक्त मी चिकनचंच दाखवलं आहे व्हिडिओ. तर बघा मिस्टरांसाठी मी ताट वाढून घेते. तर अशा प्रकारे आजचा मी व्हिडिओ बनवलेला आणि छोटाच व्हिडिओ होता, जास्त नाही बनवला व्हिडिओ. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण करून घ्या. आणि बाजूच्या बेल आयकनवर पण क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ टाकीन, लाईव्ह घेईन, तर तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये पहिली येईल. त्याच्यासाठी बेल आयकनवर पण क्लिक करा. चला मग आजचा मी व्हिडिओ इथेच थांबवते. Bye, take care.